आता आपल्याकडं छोटे मित्रमंडळी आलेले आहेत, सगळे बारीक पोरं आहेत. आणि आत्ता बघू त्यांच्या दाखवतो. आणि मित्रांनो, हे बघा आपला बैलगाड्या. हे तिकडे नको, पाय पोडशी त्या साईडला जाऊन. आणि हे बघा, गाडी गेलेली आहे आपली एक. मित्रांनो, ही अशी मजा आहे आपल्या पोरांची. आणि गेलेले आहेत भाटात मध्ये, तर बोलतात वरती झाली सगळी. हे बघा, आपली येऊन इथं गाडी ठेवून जातात. हो, चाललोय चाललोय, एक नंबर आहे. बघायची आहे तुम्हाला आमच्या कोकणातली मजा, तर आपण आता चाललोय. त्यांची मजा मस्ती बघायला आता आपण जाणार आहोत. आपली मर्सरीज घेऊन बघायचे ते. आणि हे बघा, आपली गाडी आलेली बघा. हा बघा आपला खास गाडी मालक. कुठं? आणि हा आपला गावातला बैलगाडीवाले. आपल्या बायलांचं नाव काय रे? लक्षा बापू आहेत आपल्या इथं. हो, चला, सोडायला येत आहे. हा, कडक कडक. ए! चला, आपल्याला तरी कुठे टाइम का काम धंदे आहेत मित्रांनो. आता आपल्याला तरी कुठे काम धंदे आहेत. आलोय काम परशा. राहुल भाई.
किधर घूम रहा है?
अभी गाड़ियाँ देखने जा रहे हैं, देख गाड़ी का है.
आणि मित्रांनो, चला आता गाड्या बघूया आपल्या. आणि आपण आता प्रेक्षक म्हणून आलेलो आहोत. टाइमपास पाहिजे ना आपल्या मित्रांसोबत.
आणि तो देव दे गाडी.
आणि आपला हा नवीन भाट तयार केलेला आहे इकडं. हे असती जा रे अजून वरती. आणि मित्रांनो, भरपूर वरती जायला लागणार आहे. चला, पोरांसोबत लागलो तर फिरायला येडा व्हायचं माणूस यांच्यासोबत. आता चला.
तिकडनं.
आणि आपली गाडी बघा चाललेली आहे. ए बा, थंडा पडला तो. आणि मित्रांनो, एकदम आगळी वेगळी मजा बघायला आपण आलोय. मग ह्याच्यात जा शेतात मध्ये.
मार भेटत.
हा?
मार भेटत.
कसला मार भेटत?
मारतात लोक.
तू? थांबा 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 थांबा. हा बसा, कोण बसतय? चल, काय नाही करणार, चल मी सांगते चल. म्हणून बोलतोय तिथं आपल्या घराजवळ चाला, तिथं इकडं आलं उन्हाळ्यात. पलव नको, बोले बोले बाबा वरटील.
बोलतो भेटत मार. उद्या अधुरं पाडू मजा येईल.
राहू द्या, आम्ही भाट बघा आलोय. तुम्हाला दाखवू ना लाईव्ह मध्ये डायरेक्ट. आमचे लाईव्ह चालू आहे व्हिडिओ, तुम्ही काय मध्ये. आणि मित्रांनो, आपले काका बघा भाट तयार करायला बघायला आलेत. <laughs> कशी वाटली जोडी आमची? <laughs>
पार्टनर कुठे गेले ते?
तो काय गेला पार तो पुढं.
पार्टनर गाडी वाढ.
आणि मित्रांनो, गाडी गेलेली आहे. चला दादा. हे एकच बैल गेला का काय बाहेर? <laughs> अरे माझे. चला मित्रांनो, आता आपण आलो भाट बेट बघून. आता उद्या जाऊ भाटात मध्ये.
गाडी इथे खाली कोणती?
दादा. हो भाई, माझा वॉच टाइम कंप्लीट आहे आता. बहुतेक तर झालेला आहे, मॉनिटाईजला टाकलेला ऑप्शन. होईल होईल भाई, तुझा पण होईल. बहुतेक तुझे सबस्क्रायबर पण भरपूर आहेत.
बोलत कधी गाडी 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 काय झाली तेव्हा? आम्ही
आणि आपले आता नवीन नवीन मेंबर चालू झालेले आहेत यायला. इथं इथे येऊन बोल जोरात.
मग नंतर एकटा मी आलो, मी एकटा धावलो, दोनदा मी आलो. एकदा तिकडे तो, एकदा तिथं.
काय?
<laughs> हो हो, बघ बघ, एन्जॉय कर. मुंबईची लाईफ आणि आमची गावची लाईफ बघा कशी आहे.
गाडी घुसली माहिती आहे. अरे मला पण भिजवली.
आणि हा बघा, याला ओळखता का तुम्ही?
आमच्या व्हिडिओ लाईक करा विसरू नका. आणि आता एक विसरू आहे त्याचं कसं आमच्या व्हिडिओ लाईक करा विसरू नका.
हम्म.
आता असं नाही रे. किती लाईक करते? चौथी. लाईक करो. मी ते पाचवी गेलो. मी सहावीला. मला वाचा. आता
हो भाई, माझा चॅनल मोनिटाईज आहे. बघतो मी तुला संध्याकाळी इंस्टावर मेसेज करतो. बघतो तुमच्याकडे यायला भेटलं तर व्हिडिओ करायला नक्कीच येईन तुमच्या इथे. भरपूर तुम्ही चुंबो विंबोऱ्या तुमच्या साईडला भरपूर चुंबोऱ्या भेटतात. तर मला तरी चुंबो विंबोऱ्या पकडायला मला घरापासून जवळजवळ 7. आता बघा. या नवीन ड्रायव्हर, ह्या ड्रायव्हर नको, दुसरा ड्रायव्हर घ्या. येस. अरे आदू तुझा मग. ए इतना इतना फिरा, निला गेट जवळच फिरवा, खाली नको जाऊ, खाली नको जाऊ रे.
1, 2, 3, 4.
अरे पब्लिक बघा किती आहे, एकदम हौशी कलाकार पब्लिक आहेत आपले. आणि गाडी फिरलेली आहे, अशी अंतरात ना आपली गाडी फिरलेली आहे आणि गाडी आलेली आहे.
चला मित्रांनो, आता बहुतेकता आपला टाइम झालेला आहे आणि पोरं पण आपली दमलेली आहेत भरपूर.
उद्या उद्या बरं.
आता उद्या जाऊ, उद्या आता बरोबर टाइम भेटला तर उद्या, नाही तर मग डायरेक्ट है ना सगळ्यांना सोमवारी घेऊन जातो बीचवर. आपण बीचवर फुल मजा करू आणि आपली फुल व्हिडिओ आपण बीचवर जाऊन परत एकदा तयार करू. आता आपण घराजवळला तुम्हाला दाखवलेली आहे आपली. आपण रोडला म्हणजे आजूबाजूला फिरायला जागा नाही भेटत आपल्याला, म्हणून बीचवर गेलो ना आईस पाईस फिरू आपण आणि फुल मजा करू. आणि मित्रांनो, आणि तुम्ही येशील ना बीचवर?
हो.
तू
नाही, तो नाही.
येईल तो, का नाही येणार, मी बोलून त्याला. हे तू येशील का नाही? मग आपण बघू आता, मला टाइम भेटेल तसं आपण ह्यांना घेऊन जाऊ बीचवर, फुल मजा करू. प्लॅनिंग तर भरपूर आहेत, भरपूर ह्यांना भरपूर ठिकाणी न्यायचं पण आहे, पण त्याला टाइम पण पाहिजे आपल्याला. ह्या गँगला पण घेऊन जाऊ आपण मस्त की फुल पार्टी करायला. आता आपण पहिले बीचवर जाऊ. आणि चला टाटा. एकदाच बोल, परत येऊन जोरात बोल सगळ्यांनी जोरात बोल. <laughs> आणि मित्रांनो ऐकलात तुम्ही, चला आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला टाटा. आणि बघा आपली गँग बघा, एकदम भारी वाटली. चला कशी वाटली व्हिडिओ आपली? आणि चला आपल्या आता बैलगाड्या जास्त जास्त सुरू तर होतीलच लवकर, चालूच आहेत गाड्या. आणि आता येतोच असतो आपण, गाड्या जातो असतो जसं जसं टाईम भेटेल. आता भरपूर जरा इकडून जायचं बोललं अलिबागच्या पुढे जायला लागतं गाड्यांना, मग आपल्या जाता नाही जास्त तिकडे लांब. तर मग जवळजवळच्या गाड्यांना मी जातो, आपल्या भाटाविटात पण जातो, आमच्या गाड्यांना जायला नाही भेटत. म्हणून आता ही सगळी गँग आहे ना आपल्या काशीदला सगळी येते आपली. आणि चला रे सगळं बघून घे. चला मित्रांनो, बाय बाय.
मला युट्यूबवर.